मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला चाललेला आहे.
येस.
हा, पण यांना बाजाराला जायचा रस्ता ठावा नसतो.
मग कशाला आलेल्या ह्या?
हे घ्या रे याला.
नाहीसाच करा, मला पण हटवला नाही त्या.
Sorry sorry.
Sorry काय टाकीन फालका पाडून.
तात्या, हा नवीन शब्द काय? फालका पाडू.
पाडल्यावर समजेल.
ज्यांचा पडलाय त्यांना विचार. भया गवळणीला बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो, म्हणून मग ते आमच्या जुन्या जाणत्या म्हातारी मावशीला हाक मारतात.
येस. म्हातारी आणि मावशी.
हा, वय आमचे वैभव गुरव साहेब, देवरुख सायल्यातले वैभव गुरव साहेब यांच्याकडनं सगळ्या कार्यक्रमाला पाचशे एक रुपयाच्या बक्षीला जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. आमच्या मावशीला हाक मारतात ती कशी?
कशी?
तर मावशी ग मावशी.
ओ तात्या, मावशी टार्झन सिनेमातून.
हा, आता आल्यावर बघ, आता हे सांताक्रूज विमानतळावर उतारते ती, ते मला हवेत आहे.
हा,
ओ, आणि मग आमची मावशी येते ती कशी?
कशी?
हा गाणं ज्यांनी लिहिलं नाही ते आमचे रमाकांत जावले साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी.
वा वा.
अत्यंत गोड गाणं, जबरदस्त फेमस झालेलं त्यांचं गाणं आहे. त्या गाण्याच्या तालावर आमची मावशी येते ती कशी?
कशी?
अशी. रडतय रडतय बाल माझं रडतय, रडतय रडतय बाल माझं रडतय, थोपटून झोपवते मी त्याला, थोपटून झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला, थोपटून झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला, अनमोल हो.
वा तात्या, नऊवारी साडीतली मावशी.
मग ए बाबा.
पाहूया कशी.